कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ कवठेमहांकाळ तासगाव युवा नेते प्रभाकर पाटील यांचा झंझावात. काल शेळकेवाडी, वाघोली आणि घाटमाथा परिसरामध्ये त्यांनी झंझावात असा दौरा करून मतदारांना माननीय संजय काका पाटील यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. तसेच म्हैशाळ योजनेचे शिल्पकार माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनीसुद्धा आज कुच्चीपासून सर्व घाटमाथा परिसरामध्ये झंझावात असा दौरा करून एका मतामुळे दोन आमदार होणार आहेत आणि कवठेमहांकाळच्या विकासासाठी आपण माननीय संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आवाहन सर्व मतदारांना केले. तसेच वाघोली, तिसंगी, रायवाडी येथे त्यांनी बैठकीचे आयोजन करून माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सर्वत्र प्रचाराचा झंझावात केला. तसेच वाघोली येथे परवाच कुच्ची येथे सूरज पाटील आणि रामदास सावंत यांनी जो जाहीर पाठिंबा केला त्याबद्दल वाघोली येथील सरपंच माननीय तुकाराम शिंदे सरकार, प्रतापराव शिंदे सरकार यांनी रामदास सावंत यांचा सत्कार केला.
रामदास सावंत काल कुच्ची गावामध्ये अं, बाळराजे घोरपडे सरकार, प्रदीप काका माने पाटील, शिवसेना तालुका प्रमुख तासगाव आणि पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी संघटनेचे सूरज दत्तात्रय पाटील, ते सकल मराठा समाजाचे उमेदवार होते, त्यांनी पाठीमागे घेतल्यानंतर काल कुच्ची येथे सूरज दत्तात्रय पाटील आणि मी स्वतः रामदास सावंत यांनी अं, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा उमेदवार मान्य संजय काका पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. कुच्ची गावामध्ये आमचं तिथं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर आता प्रभाकर बाबा यांचे प्रचारार्थ वाघोली येथे अ, त्यांची ब- बैठक होती, म्हणून अ, वाघोलीचे सरपंच तुकाराम शिंदे यांनी मला बोलवून घेतलं आणि त्यांनी सुद्धा माझा इथं घरामध्ये सत्कार घेतला आणि चांगल्या पद्धतीनं काम करून शंभर टक्के काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यांनी असं सुद्धा सांगितलं, आम्ही वाघोलीमध्ये म्हणून सुद्धा शंभर टक्के मतदान काकाच्या पाठीमागे देणार आहोत म्हणून. अं, सरपंच साहेब यांनी आपलं मनोगत एका मिनिटामध्ये व्यक्त करावं.
या ठिकाणी आज प्रभाकर बाबांचा मतदारांच्या गाठीभेटी दौऱ्या निमित्त वाघोली गावामध्ये दौरा झाला.
शासकीय योजनांचा लाभ प्रत्येक घरामध्ये पोचवा असं बाबांनी सांगितलं. कारण शासनाच्या योजना, बऱ्याच योजना आपल्याला इथं शासनाने दिल्या आहेत. लाडकी बहीण योजना असेल, पी एम किसान असेल, ल- मोफत वीज बिल असेल, अनेक योजना आहेत. त्या योजना मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. आणि वाघोली गावामध्ये जास्तीत जास्त काकाला कसं मतदान करता येईल याची आम्ही बाबांना माहिती दिली आणि आम्ही त्याप्रमाणे काकां काकांना घड्याळ चिन्हावर चार नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य देऊ अशी ग्वाही आम्ही काकां प्रभाकर बाबांना दिलेली आहे.
वैभव शिंदे सर. बोला की तुम्ही, बोला.
बोला की, बोला.
आज आमच्या गावामध्ये प्रभाकर बाबा हे काकांच्या प्रचारासंदर्भात गावभेटी दौऱ्यासाठी आले होते. तरी आम्ही सर्वांनी काकांना भरघोस मताने निवडून देण्याचा निर्णय घेतलेला आहे.